आता मी नाव ठेवलं ना ते गेले का तर चांगली होती लगे नादर लगे बसली बोलली.
पण हात केलं शे बरं बाई.
मग म्या म्हण
समिंद्र म्हातारी म्हणजे ती सखुबाईची मायच ना?
हा म्या म्हणलं
अरे दादा, नो डबल माइंड. मला एक म्हणला माणूस माइंडेड.
हा बाई आंघोळ करते का?
माझं मन सगळीकडे हे होतं.
तर हा म्हणे.
माझे कोणतंच मन नाही असं.
तर म्या पाणी ठेवलं, अंग
जे काय
काय नाव घ्या मग तुमचं.
धुतलं आणि बाई बसले. मग ब- दुकानापासून जास्त
या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
हा.
डोक्यात घातल्या, लुगडं धुतलं, लगे अशी नादर दिसायला लागली. म्हणलं बाई किती उन्हात, आता उन्हात बसली.
बाय तुला सांगे ना, कांताबाई आली म्हणी, दोन चार कांतापुर म्हणी कडक लगे नानू काढलं म्हणी, लुगडं पुसून धुतलं म्हणे कांताबाई ना. अरे सगळ्या बाया नवल करे करली म्हणे.
कांताबाई ये ये बी उलासन ते.
आणि नाही आलं मला जाणं हे तर बाया काय म्हणते, आता स्वतः मग तरी आणले पाहिजे तुम्ही सांगितलं मग तुम्ही हे करून केली पाहिजे.
हा.
म्हणलं नको माय. आणि इथून उठत नाही, तिथून बसत नाही, लगे म्हातारी लगे मग पाटला घरी लगे कुरु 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 लगे तिथे गेली लगे बसायला लगे.
तर हाव ना बाय. मग
रेखा म्हणती आणि पाहो बाई तुम्ही नांदी धुंदी म्हातारी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती.
नवल करे.
नमस्कार सर्वांना.
नाही तर मग आलं माय मला आठ दिवस सांगत होतं बाया
<laughs> मला दादांनी एक प्रश्न विचारला होता, तू डबल माइंडेड आहे का?
हा.
मी तिथं सर्च केला.
आता आठ दिवस झाले मला.
तिकडे मोतीर गेला असेल तुम्ही.
याले का?
नाही सांगायला जसं मला पुन्हा आता रात्री बी सांगत मला रात्री बी झोप नाही आली आणि आता बी सारे गेला तर कर राहिली.
तिकडे मोतीर गेला असेल तर सांगितलं असेल.
असं वाटलं जाऊन का जाऊन का.
त्याला का वाटलं की थोडा हिंदी आणि मराठी, कारण की काय ना,
आता काय सांगा, आता घालतो का नाही घालतो.
आता घालायची ये बाई आता.
तिथं लोकांची अशी असते की कोणी डायरेक्ट हिंदी हिंदीतून बोलते.
ते गावडी लोक आता लोक ते गावडी
हो माझा
काही काही लोकांना आपली लँग्वेज समजत नाहीये.
नानी
हा प्रॉब्लेम असतोय.
हा.
कोणी व्यक्ती बाहेरच्या देशातून आलेले असते, असा प्रॉब्लेम
काय नाही करत काय जशी घंटाभर बारीक राहत.
बरी होती बाई म्हातारी, मी म्हणत मला सकाळी म्हणा.
त्यांच्या अ, बाबतीत असतो की कारण की आपल्या त्यांना आपली भाषा काही समजत नाहीये, मराठी,
हो ना. जाते मग
म्हणी म्हातारी बी मी म्हणते मध्ये असं म्हणे.
हिं हिंदी. काही काही लोक बरेचसे आ, इंग्रजीमधून बोलतात, काही की हिंदीमधून बोलतात, काही की उर्दूमधून बोलतात,
मला म्हणलं
राहिलं म्हणे चाललं म्हणे जायचं जायचं असं काम आहे ना, जाय नाही राहिलं.
अक्षरशः बंगाली भाषेमधून. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट.
हा पाणी.
तर सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
चार पाच काम नाही आपलं, गाडी चालू असली ना नाही हो
चला पटापट कमेंट करा भावांनो.
हा माणूस कशाना येत.
माणूस. कोणाची खुशामत राहत नाही लई.
ती म्हणती गाडी गिडी चालू असली की माणूस कोणाची खुशामत करत नाही, जातच लगेच. आणि खरंच गेले असते मी.
ती गाडी चांगली काम असले लोक जा जा जाय सकाळी सात वाजता यायला गेली असती होती ती गाडी.
मग पण आता काही चैन नाही झाली त्या गाडीची.
येतळा जा जाय माणूस. लोक बी कुठं गाडी थांबवला होती, ते लोक तरी काय करत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. पटापट कमेंट करा सर्वांनी.
आभाळ कसं हिरवतं पाहिलं का? असं वाटे आता जर का फुलसलं.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कोणाले?
तर अ,
मल्लीच नाही समजत. मी नव्हतीच वाटत.
हाय, नमस्ते नमस्ते, स्वागत है आपका लाइव में.
आणि पाहिली आता कुठं लग्न होईल
हेलो, नमस्ते भैया, नमस्ते.
आपल्या मायचं.
स्वागत है आपका लाइव में. कहाँ से हो भैया? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
हम्म हम्म
मैं जालना महाराष्ट्र से हूँ भैया और स्वागत है आपका लाइव में भैया. कैसे हो आप? Thank you, thank you so much. Channel पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें.
झोक्यातच सोडून दिल ती म्हणत्या सुलाबाई. झोक्यातच झोक्यातच सोडून दिल ती म्हणत्या. तार मग झोक्यात सोडून दिल ती ना, आता मग आपल्या माणसं लग्न नव्हतं होईल मग सांगत सोडून दिल तर म्हणे, अशा आग्या मावळाच्या माशा जमल्या त्या म्हणे, तर सऱ्या एवढ्या सुटली होती म्हणे, मेली म्हणून सोडून दिली ती म्हणे.
डब्ल्यू जेड भैया नमस्ते नमस्ते, वालेकुम सलाम.
मा मोठ्या चुलतीनं वागवली
फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. बघा इथं असा प्रॉब्लेम येतोय, बाहेरचे मित्र येतात आपल्या बाहेर,
वागवली. त्या तिघी जणी होत्या म्हणत्या, कलाबाई, लीलाबाई, सुलाबाई, या तिघी जणी साळाला जात आहे म्हणत्या.
जो बाहर देश के व्यक्ति आते, अपने दोस्त सब आते हैं लाइव में बात करने के लिए, उनके साथ मुझे हिंदी में बात करनी पड़ती है.
पण त्यांची वावराई तिन्ही सारख्याच होत्या म्हणत्या. सारख्याच दिसत म्हणते एकूण एकी म्हणे.
तो आप सभी से गुजारिश करता हूं कि चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें.
बाई सात गावाची अशी सारख्या वारख्याच होत्या म्हणत्या त्या. एकूण एकी अशा लहान मोठ्या लहान मोठ्या. म्हातारी सांगत आहे मोठी, जा जा म्हणे पाटलाच्या वावरात, तुझ्या वावरात साळाले ऊस लावायचे तेव्हा त्या गंडऱ्या आणले. आता गंडऱ्या गुंडऱ्या आणि ऊस साळा जा जा म्हणे, साळणं चाला जाय दोन दोन महिने तीन तीन महिने तळ चाला जाय म्हणे, गुरळ चाला जाय म्हणे.
काय ऊस राहता बी पहिल्यांदा पहिल्यांदा ते ऊस राय बी आत्या नाही. पहिल्यांदा काय ऊस राय, आता कुठं ऊस दिसत नाही.
हा गावाच्या खालचं हा आणि गुरळ चाला जाय म्हणे.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
तर मुदड घ्यायचं म्हणजे साळ साळ मुदड घ्यायचं जायचं म्हणे साळाला.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
गंडऱ्या ऊस लावणं ऊसाला जायचं म्हणे गंडऱ्या आणाले.
सर्व मित्र परिवारांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
ते आणायचं म्हणे इथला थैल्या बरोबर गंडऱ्या. आता गंडऱ्या म्हणून काय ते बी समजत नाही.
गांढऱ्या गांढरा काही नाही कधी करा.
गुरळ चालू झाली म्हणे, एवढ्या पाट्या जाऊन आणं लागत म्हणजे ज्वारी भात.
ज्वारी भाजून तर एवढ्याच पाट्यात दळून आणणं लागत आहे म्हणे.
ज्वारी कोण भाजी?
गोळे बांधायले, गोळे बांधाले, खायले गोळे पाकाचे.
माय वा. माय वा, तुम्हाला काय माहिती गोळे?
आणि अशी घरडी, एवढी मोठी घरडी, पाकाची घरडी म्हणे, पाकाच्या घरड्या.
चांगला होत नाही ते. चांगला काय?
तो घरी पाक आणला म्हणे, तर
हं.
लाइक और कमेंट कीजिए फटाफट.
खाजा म्हणे.
माय वा.
इथल्याला वाट्या भरू भरू घ्या जाय म्हणे.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
भाजी राहिली म्हणे, भाजी भाकरी भाजली.
हो आत्या, दळून आणा, गोळे बांध चांगला लागतात.
माले नादत लागत आहे म्हणत्या, तिळवे म्हणजाय म्हणते त्याला. कवता म्हातारी सांगा जाई, तिळवे म्हणजाय म्हणते त्याला. तीळ टाकून ते टाकून एवढ्याला गोळा राहत आहे म्हणे. मिळाला आम्हाला तरी एखादा दाखवायला ठेवायचा असतो तो.
अरे बाई, तिळवे म्हणत होत गेले.
हा, तिळवे आता अशा वाट्या भरून घ्यायचं म्हणे, बाजारात म्हणे वाट्या भरून घ्यायचा म्हणे, पोंगाच्या पोंगा तुला भाकरी चुरू त्या पाकात खाजाय म्हणे.
हा. बाई.
तिळवी तिळवी
तिळवे म्हणत होते, तिळवे तिळवे का काही म्हणत होते त्याले.
पाकाच्या भाकरी.
नाही होतीस ना पहिल्या ना, मग भाजत होते तसं म्हणे ते.
लाईक आणि कमेंट करा सर्वांनी पटापट.
बाई, पहिले गोळे होते, पाक होते खायले, पहिले हळद.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट.
हा, ज्वाऱ्या भाजणं बाई. मी माया थोडं राहिलं आम्हाला तिळवे बांधणे असं म्हणतो म्हणे.
हाँ,
थोडं राहिलं बाई, दोन तीन कडायाचं तुला आधीच ज्वाऱ्या भाजून दळून आणलं म्हणे.
कमेंट कभी कमेंट करो फटाफट फटाफट. लाइव को लाइक करें.
म्हणलं चांगलं बाबा. त्याच्यात असं घोटलं की लगे एवढ्याला बांधत
आज तिला समजलं म्हातारी नाजच राहिला.
हो ना माय.
सगळे गेले बाई.
कलांत मग निघाली का?
कारण हा पण मग यायलाच यायच होत.
फटाफट फटाफट कमेंट कीजिए.
आता कोणी कोणाला तिळवा दे ना, कोणी कोणाला पाक दे ना, कोणी कोणाला घागर दे.
हम्म, सर्वांनी कमेंट करा.
कुंभाराच्या घरच्या घागरी राजा मी खुल्ली अशी चोपडे चोपडे चटक,
कोणी कोणा कोणी कोणाला काही देत नाही बाई आता.
चोपडे चोपडे चटक राहते. माझ्या खत एकदा विचारला नाही. नाही हो माझ्या.
कमेंट करा भावांनो फटाफट.
कोणा नाही.
तीन लोक आहे सीसी वरती, तर सीसी वाल्यांनी सर्वांनी खाली या आणि कमेंट करा फटाफट.
माझ्या ऊसच नाही चिबडा. माझ्या देखत ऊसच नाही. माझ्या देखत खडीच नव्हती. ते एवढ्याला खडे द्यायचे, चुनगोळे, चुना करायचे खडे, त्या तिकडे भट्ट्या पाडा, भट्ट्या पाडायच्या. रुपया डबा, पन्नास पैसे डबा, ते एवढ्याले खडे असणं चाललो खडे असा डब्यानं मोजून.
माय व.
ती भट्टी पाहिली बाई म्या, भट्टी, ती भट्टी पाहिली.
रुपयान पन्नास पैसे बाई. रु- का त्या किती घ्या, किती रुपयाची असते?
नाही पाहिलं चिबडात. मग लगे तीन रुपयाचे, चार रुपयाचे, पाच रुपयाचे.
आणि चाले म्हणे बरे भजे रे ते पैसे थोडे.
आणि अहो मा इथला कधी सर्वाय असला इथला त्या बागा म्हातारी संग कधी गेलो, इथला सर्वा कधी नसला तर इथलं सर्वा ती बागा म्हातारी याच्यातला अर्धा घ्यायचा आणि अर्धा आम्हाला द्यायचा.
हा. तुम्हाला किती असावा येऊ.